श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे अनेक चमत्कार आहेत, त्यातीलच आज एक तुम्हाला मी चमत्कार सांगणार आहे आणि तो चमत्कार ऐकून तुम्हाला खूप असं आश्चर्य वाटेल. तर अक्कलकोटजवळ रामपूर नावाचे एक गाव होते. तेथे रावजी पाटील आणि त्यांच्या नात्यातली विठाबाई नावाची स्त्री असे दोघे राहत होते. दोघेही स्वामींचे परमभक्त होते. स्वामी कधी कधी रामपूरला जायचे तेव्हा हे दोघे स्वामींची प्रेमाने भेट घ्यायचे, स्वामींची पूजा करायचे. एकदा स्वामी समर्थ रामपूरला प्रदीर्घ मुक्काम करण्यासाठी गेले. स्वामींबरोबर त्यांचे सेवेकरी होते. स्वामींचा मुक्काम गावातल्या देवळात होता. रावजी पाटलाने मनाशी ठरवले की स्वामींची सकाळ संध्याकाळ पूजा करायची आणि चाळीस ब्राह्मणांना जेवायला वाढायचे. हा आपला नवस रावजी पाटलांनी स्वामींना सांगितला आणि स्वामींनी आपल्या या परमभक्ताला नवस फेडायची परवानगीही दिली. विठाबाईने चाळीस ब्राह्मणांच्या सुग्रास जेवणाची सिद्धता केली, स्वामींची पूजा केली. पाने वाढून झाल्यावर स्वामींना भोजनाला येण्याची हात जोडून विनंती सुद्धा केली. परंतु स्वामी भोजनासाठी काही केल्या जागेवरून अजिबात उठेनात. बराच वेळ निघून गेला. मध्ये स्वामींच्या दर्शनाला येणाऱ्यांची गर्दी सुद्धा वाढत चालली होती. काय करावे हे रावजींना सुचेना. म्हणून त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि विनंती केली की स्वामी जेवायला चलताय ना, स्वामी जेवायला चलताय ना. स्वामींनी रावजीकडे पाहिले आणि म्हणाले, रावजी, इथे जमलेल्या सर्वांना भोजन द्यावे. स्वामींची आज्ञा मोडणे तर शक्यच नव्हते आणि जेवण तर चाळीस ब्राह्मणांसाठीच केलेले होते. रावजी स्वामींच्या भोवती घुटमळू लागला. त्याला काय करावे सुचत नव्हते. स्वामींनी रावजीची अडचण ओळखली होती. त्यांनी रावजीला एक टोपली आणायला सांगितले.
सर्व स्वयंपाक नीटपणे त्या टोपलीत ठेवला. ती अन्नाने भरलेली टोपली विठाबाईच्या डोकीवर ठेवली, डोईवर ठेवली आणि सांगितले विठाबाईला, माऊली तुळशीला तीन प्रदक्षिणा घाल. विठाबाईला सांगितले, माऊली तू तुळशीला तीन प्रदक्षिणा घाल आणि लोकांना जेवायला सुरुवात कर, जेवायला वाढायला सुरुवात कर आणि जेवायला वाढत असताना मागे मात्र वळून पाहू नकोस. रावजी पाटील आणि विठाबाईंनी स्वामींनी सांगितल्याप्रमाणे श्रद्धापूर्वक केले. जेवायला वाढत गेले आणि मागे त्यांनी अजिबात पाहिले नाही आणि जमलेल्या सर्व लोकांना वाढायला सुरुवात केली. लोक येत होते आणि जेवून जात होते, लोक येत होते आणि जेवून जात होते. आणि चमत्कार म्हणजे त्या टोपलीमधले अन्न अजिबात संपले नव्हते. मध्यरात्रीपर्यंत जेवणे चालली होती आणि सर्वात शेवटी स्वामी भोजनाला बसले, तरीही टोपलीत अन्न शिल्लकच होते. चाळीस माणसांचा केलेला स्वयंपाक चार हजार भक्तांना पुरून उरला. ही स्वामींची कृपा. लोकांनी हे आश्चर्य त्या दिवशी प्रत्यक्ष अनुभवले होते. स्वामी दत्तावतारी आहेत याची आता लोकांना पूर्णपणे खात्री पटली होती. अशा प्रकारे माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, ज्याच्या पवित्र मुखातून नामाची अमृत सरिता सरत सतत पाझरत असते त्याच्याच हृदयात परब्रह्म नांदत असते. अशा नामधारकांना भगवंतांचे दर्शन सतत घडत असते. अर्थात असे निस्सीम वृत्तीचे नामस्मरण करणारे सच्चे भक्त अतिशय दुर्मिळ असतात. अशा दुर्मिळ भक्तांच्या आपण शोध घेऊन त्यांच्या प्रेमळ सहवासात आपले भक्ती आयुष्य वेचायला हवे. अर्थात त्यासाठी आपल्या मुखात नाम भगवंताचे नाम हवे, तरच आपल्याला संत सज्जन भेटतील ना. तुकाराम महाराज म्हणतात की नाम घेता मन निजे, जिव्हे अमृताची सवे, होता ती बरवे, ऐसे सकून लाभाचे.
आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामीबळ पाठीसी नित्य आहे रे मना. प्रचंड स्वामीबळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.